shree swami samrath. कधी तुम्हाला असं वाटतं का की मी स्वामींवर विश्वास ठेवतो तरी माझ्या बरोबर असं वाईट का घडतं? प्रत्येक गोष्ट बिघडते, स्वप्न दूर जातात, संधी हातातून निसटते. पण कधी विचार केला का की स्वामी मला वाचवण्यासाठी तर हे सगळं करत असतील? आज ही गोष्ट आहे अशाच एका व्यक्तीची, जो स्वामींवर खूप विश्वास आणि श्रद्धा ठेवत होता. पण एके दिवशी त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. आत्ता तुम्ही ही गोष्ट ऐका, ती तुमच्या मनाला विचार करायला लावेल. एक सेल्स मॅनेजर मागील अडीच वर्षापासून एका कंपनीत काम करत होता. त्याला नेहमी वाटायचं की ही नोकरी स्वामींच्या कृपेने मिळाली आहे. तो प्रत्येक क्षणासाठी, प्रत्येक घटनेसाठी स्वामींचा आभार मानायचा. घरातून बाहेर पडताना तो स्वामींना नमस्कार करून जायचा. घरी परतल्यावर स्वामींचे तो आभार मानायचा की तुम्ही मला सुखरूप पोचवलं यासाठी धन्यवाद. त्याची स्वामींवर खूप अपार श्रद्धा होती. पण तरीही कधी कधी आयुष्यात काही गोष्टी बिघडायच्या. अशा वेळी त्याला वाटायचं, स्वामी असं का करतात? अडीच वर्ष काम केलं होतं, पण फारसा पगार वाढत नव्हता. मनात विचार आलं, एखादी दुसरी चांगली नोकरी मिळाली तर बरं होईल. एक दिवशी त्याला दुसऱ्या एका ठिकाणी नोकरीसाठी संधी मिळण्याची शक्यता वाटली. एका व्यक्तीने त्याला फोन केलं आणि सांगितलं, मी तुला फायनल इंटरव्ह्यूसाठी कॉल करेन. फक्त तारीख दिली, पण वेळ काही सांगितली नाही. इंटरव्ह्यूची तारीख जवळ आली. तो फारच आनंदी होता. त्याला वाटत होतं, आता या कंपनीपासून माझी सुटका होणार. त्याने रात्री झोपताना अलाराम लावला, पहाटेचे पाच वाजता. विचार केला, लवकर उठेन, व्यवस्थित तयार होईल. पण सकाळ झाली, पण अलाराम काही वाजला नाही. बंद झाला. त्याला काही कळलंच नाही. त्याची झोप थेट साडेसात वाजता उघडली. उशीर झाला होता. तो अगदी संतापला होता. पटकन उठला, तयारी केली आणि खाली बाईक घेण्यासाठी गेला. पण बाईक सुरूच होईना. काहीतरी बिघडलं होतं. त्याने रागात बाईक बाजूला लावली आणि चालत निघाला. रस्त्याने ऑटो शोधायला लागला. खूप वेळानंतर एक ऑटो मिळाली. अखेरीस तो ऑफिसला पोचला, पण उशीरच झालं होतं. तो कामात खूप बुडाला होता, पण डोक्यातले सतत एक विचार होता की कधी एकदा मला तो कॉल येतोय आणि मी ही नोकरी सोडून जातोय.
लंच टाईम झाला. त्याने पाहिलं की तो टिफिन आणायला विसरला होता. पुन्हा चिडला. लवकरात लवकर तो कॅन्टीनमध्ये गेला, पण तिथे कुलूप लागलेलं. अजून त्याला राग आला. मग त्याने बाहेरून सँडविच मागवलं. तेही खराब होतं. संध्याकाळी संध्याकाळ झाली. साधारण साडेपाच वाजले होते. तो कॉल आला. हाच तो कॉल होता जो इंटरव्ह्यूसाठी वाट पाहत होता. तो खूप आनंदी झाला. कॉलवर प्रश्न सुरू झाले आणि अचानक कॉल कट झाला. फोन बंद, काही सिग्नल नाही. तो खूप चिडला. तो थकला होता. ठरवलं, आत्ता मी घरी जाईन आणि शांत म शांत जरा विश्रांती घेईन. डोकं दुखत होतं. घरी पोचला, जेवण झालं, झोपायला गेला आणि तेवढ्यात लाईट गेली. आत्ता तो पूर्णपणे संतापला होता. त्याने वर पाहून म्हणाला, मी तुम्हाला इतकं मानतो, तुमची भक्ती करतो आणि तुम्ही माझ्यावर असं वागता. काय हवंय काय तुम्हाला माझ्याकडून? रागारागात तो झोपला आणि स्वप्नात त्याची स्वामींशी भेट झाली. त्याने स्वामींना विचारलं, तुमचं माझ्यावर प्रेम आहे असं तुम्ही म्हणता, पण मग माझ्याबरोबर असं वाईटच का होतं? सकाळपासून सगळं उलट झालंय. अलाराम वाजला नाही, बाईक बिघडली, ऑटो उशिराने मिळाली, कॅन्टीन बंद, टिफिन विसरलं, सँडविच पण खराब होतं, फोन कॉल कट झाला आणि आत्ता लाईट गेली. तुम्हाला काय हवंय स्वामी? स्वामी शांतपणे म्हणाले, हे सगळं माझ्यामुळेच झालं. मीच जाणून बुजून तुझा अलाराम ऐकून दिला नाही. मीच तुझी बाईक बिघडवली. माझा उद्देश होता की तू वेळेवर निघू नये, कारण तू जर वेळेवर निघाला असतास तर एक्सप्रेसवर एक मोठा अपघात झाला असता आणि तू गंभीर जखमी झाला असतास. कॅन्टीनमधलं जेवण खराब झालं होतं. जर तू ते खाल्लं असतंस तर तू आजारी पडला असतास. आणि तो कॉल, त्याची तू इतकी वाट पाहत होतास, तो एक फसवणूक करणाऱ्या कंपनीकडून होता. ते तुला नोकरीच्या नावाखाली फसवणार होते. म्हणूनच मीच तो तुझा फोन बंद केला. आणि लाईट, जर लाईट आली असती तर शॉर्ट सर्किट झाला असता.
कारण तू खूप मोठं उपकरण चालू ठेवलं होतंस. हे सगळं हे सगळं मी केलं कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी सगळं सांगत नाही, पण लक्षात ठेवतो. माझ्यावर विश्वास ठेव. जर तू माझ्यावर खरंच विश्वास ठेवतोस तर सतत ठेवत जा. मी तुझं वाईट कधीच होऊन देणार नाही. अचानक त्याची झोप उघडली. तो उठला आणि पुन्हा स्वामींकडे पाहून म्हणाला, thank you. कधी कधी आपल्याला वाटतं की स्वामी आपलं ऐकत नाही, पण खऱ्या अर्थाने ते शांतपणे आपली काळजी घेत असतात. आपल्याला जेव्हा जे हवं असतं तेच आपल्यासाठी योग्य असतं असं नाही. कधी कधी जे आपल्या हातातून जातं ते योग्य असतं. कदाचित यातच स्वामींची योजना असेल. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा, कारण ते तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही आणि तुमचं कधीच वाईट घडून देणार नाही. फक्त तुमची स्वामींवर श्रद्धा असली पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.